मडगाव भागात काही समाजकंटक मंदिर आणि क्रॉसची तोडफोड करून हिंदू आणि ख्रिस्ती यांच्या धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं मंगळवारी समोर आलं या ठिकाणी एकाच रात्रीत हिंदू आणि ख्रिस्ती समाजाच्या प्रार्थनास्थळांची तोडफोड केल्यानं या भागातील नागरिक संतप्त बनलेत पहिल्या घटनेत मडगावातील आखे पॉवर हाऊसमधील पोर्तुगीजकालीन क्रॉसची तोडफोड केल्याचं दिसून आलं तर दुसरीकडं कालकोंडा भागातील श्री कृष्ण मंदिरासमोरिल तुळशी वृंदावन आणि देवळातील नंदीची मूर्ती फोडल्याचं समोर आलं हा प्रकार अत्यंत निंदनीय असून पोलिसांनी समाजकंटकनात त्वरित पकडून कडक कारवाई करावी अशी मागणी या नागरिकांनी केली आहे. ओ पोलीस रिपोर्ट थे टाइम ओलो ते नाव ते नाव रोड वरून चालत झालं त्यांना ओरुस पुलिस केलं झालं मी आका सगळं पाहेला केलं मी आम्ही चर्च इन मिनिस्टर असताना वो पोलीस बनून घेतलो सगलो आणि आंघा लोक मिस करतात सांगणे करून घेतात लोकांना बारे मारत आता तेव्हा सकाळी फ्रेंडात फोन केला असेल हा पडला म्हणून आपण बोलला मस्त कामार बिझी आहात त्यांना आपण मस्त वचं पण माझ्या हाय रोखंड पोलिसही फोन पाल तुम्हाला फोन मारू आपले त्यांना हे आता किंवा कंटिन्यू आला काल तांद्रा फोडला आज बघा हा फोडला आणि आता मला कोणी निवडून दिलेला आयतळाही फोडला म्हणून पण हे आता सगळेवाद करून प्लॅनिंग असा पण हर पोलिसी मोठा असताना पुणे आम्हाला गावच्या लोकांना सापडल आम्ही त्याच्या हातपय म्हटले आणि दुसरे म्हणजे पोलिसांनी पहिली हा कष्ट दोर सगळ्यांनी की झालं चढ फोर्स त्या मिनिस्टर फाटा लाला ते सगळी वाट लागतं गोयच्या मिनिस्टर कोण खायला हर जाता तितले हांगा लोकांनी घर अर्का हांगा आखे घर बंगलो फोडलो आणि जे चोर बरे आसा पडटा ते मेळना जाल्यार लोकांक निमाण अश्टा कायदो आधी घेवचो पडटा अशी परिस्थिती जाल्ली आसा हांगा कलकोंडे वतीन रोयता राती अज्ञान कोणी म्हण कोणाक आमकां खबर ना सकाळी जेन्ना आमी उठले तेन्ना आमकां कळना की आमची नंदी देवळांची नंदीची मुर्ती आनी तुळस दोनी मोडलेले आसा आमकां कोण ते कांय कळोंक ना पूण जे कोणी कितें केलां पळय न्हू तें बरें करूंक ना आणि करचें त्यांना करचे न इथून पोलिसांनी जाता तितकी स्ट्राँग एक्शन घेऊन आणि कोण आता धरून काढचे थँक्यू त्यामुळे हा एक पोलिसीची मिटींग आपली आणि कोण करता तो मुद्दम करता प्लान करून करता हजेबद्दल आमकां शंकांना कारण चांदोर जातकच हांवें ऑलरेडी पुलिसीक टायटन पिकेट्स पुलीस पिकेट्स वेर देर ज्या जाग्यार ही घटना घडल्या म्हणजे एक चांदोर हंगा कुडचड्या पर्यंत कांयच थं संत कारण पोलीस थंय ते पांच पर्यंत आशिल्ले रातचे करता सिक्स ओ क्लॉक वन ऑफ द पर्सन हू रेगुलरली विजिट्स दॅट क्रॉस फॉर एग्जाम्पल ही हॅड ऑफर्ड इज फ्लावर्स एट सिक्स ओ क्लॉक सो इट समवन इज किपींग वॉच एन डुईंग इट normally, karanipur was not But because there were police pickets everywhere, there appears to be a uh, specific attempt to try and create some sort of a tension in the state. reasons not known. i've issued direction to the police to use all kinds of methodology, including use of te technology, getting Google Maps. I also told them to uh, check up whether Google can provide us 24 by 7 uh, mapping of the state whenever it For the last few days, we are all reading and watching in the news that these kind of very Unfortunate acts and crimes are happening, desecrations and things like that. You see, this is not this is not something that has to be taken lightly. The government has to act firm. The law enforcement machinery of the government has to work overtime and catch these culprits. This lip service of this government will not work this government is only doing lip service. they only talk. they don't do anything. see these kind of incidents that are happening. you have to get the culprits to book. who are doing these desecrations? who are involved in these activities? see, government has to catch these people.